हाय हॅलो नमस्ते फ्रेंड्स, sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर मग फ्रेंड्स, आज बघणार आहोत आपण मुगाचे पौष्टिक फुनके, मुगाचे पौष्टिक फुनके. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आपण घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा एक वाटी. हे आहे दलिया म्हणजे गव्हाचा भरडा, हा मी धुवून भिजत घातलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं हा भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर घेतले आहे वीस एक लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर घेतला आहे कढीपत्ता, जिरं, तीन ते चार हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. हे आहे पत्ताकोबी. त्यानंतर घेतलेले आहेत आपण अख्खे मूग भिजवलेले. हे रात्रभर मी दोन वाट्या मूग भिजत घातलेले आहेत. त्यात छोटी वाटी हरभऱ्याची डाळ देखील टाकलेली आहे. त्यानंतर आपण फोडणीसाठी घेणार आहोत मोहरी, जिरे, हळद, तिखट, धणा पावडर, थोडासा sonsandhya'j kitchenचा काळा मसाला, हिंग आणि टॉप सिक्रेट मसाला sonsandhya'j kitchenचा, मीठ, तेल. हे आपण फ्राय करण्यासाठी, फुनके फ्राय करण्यासाठी तेल घेणार आहोत. त्यानंतर मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यावर चाळणीला तेल लावून ते तापत ठेवलेलं आहे. तर मग आपण प्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग आणि हरभऱ्याची डाळ दळून घेऊया. मूग आणि हरभऱ्याची डाळ ही करमरीत दळून घ्यायची आहे. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग आणि हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात मूग आणि हरभऱ्याची डाळ घेतल्यानंतर त्यात टाकणार आहोत आपण ह्या लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरचीचे तुकडे, त्यानंतर जिरं, थोडा कढीपत्ता. आता आपण हे गरमरीत दळून घेऊया. तर मग फ्रेंड्स, छान असं मिक्सरमध्ये आपण हे अख्खे मूग, हरभरे, मिरच्या वगैरे त्यात टाकून दळून घेतलेला आहे गरमरीत. आता त्यात टाकूया आपण हा पौष्टिक भिजवलेला दलिया.
नंतर त्यात टाकूया आपण अर्धा चमचा हळद, दोन चमचे धणा पावडर, त्यानंतर हिंग हे आपण या मिश्रणात टाकलेलं आहे. त्यानंतर टाकूया आपण चवीनुसार मीठ. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मग आपण हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण जे कढईत पाणी ठेवलं होतं आणि तेल लावून चाळणी ठेवली होती त्याला देखील छान असं पाण्याला वाफ आलेली आहे. थोडा गॅस आपण मंद आचेवर करूया आणि त्यानंतर हे जे तयार केलेलं मिश्रण आहे त्याचे आपण छोटे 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 असे या कढईत फुनके लावूया. तर मैत्रिणींनो, हलके फुलके असे पौष्टिक फुनके आपण करतोय अख्ख्या मुगाचे. मूग हे पौष्टिक का म्हटलेलं आहे? मूग हे पचायला हलके देखील असते आणि पौष्टिक असते. त्यात मी टाकलेला आहे पौष्टिक असा दलिया. दलिया देखील हा गव्हाचा भरडा, तो पण पौष्टिक असतो, तो पण पचायला हलका असतो. त्यामुळे आपण याला नाव दिलेलं आहे पौष्टिक असं मुगाचे फुनके. आपण याचे वडे देखील तळू शकतो, थापून याचे वडे पण तळता येतील किंवा मग क्रंची क्रंची असे मुगाचे अख्ख्या मुगाचे आपल्याला गरम गरम भजे देखील काढता येईल. आता सुरू झालाय पावसाळा, सगळ्यांना चहासोबत गरम गरम भजे खाण्याची इच्छा होतच असेल ना, तर एखाद्या वेळेस आपण याला भजे पण करू शकतो याच मिश्रणाचे पौष्टिक भजे. आपण एक एक करून सगळे असे चाळणीमध्ये हे फुनके लावून घेऊया. तर मग फ्रेंड्स, आपण एक एक करून असे फुनके लावून घेतलेले आहेत. आता त्यावर आपण ठेवूया झाकण, पंधरा मिनिटासाठी हे झाकून ठेवूया आपण आणि गॅस मोठा करूया, छान अशी वाफ भरू देऊया त्याला. त्यानंतर तर मग फ्रेंड्स बघूया हे फुनकेची वाफ भरली गेली किंवा नाही. फुनक्यांना छान अशी वाफ भरल्या गेली आहे. ते कच्चे आहेत की काय हे बघण्यासाठी आपण चाकूचा वापर करूया. चाकूला अजिबात लागलेलं नाही, म्हणजे फुनके छान वाफवून झालेले आहे.
आपण आता हे गॅस बंद करूया आणि फुनक्यांना गार होऊन होऊ देऊया. थोडा वेळ गार करण्यास ठेवूया. तर मग फ्रेंड्स, आपण फुनके हे गार करण्यास ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण जे आपल्याला फुनके फ्राय करायचे आहेत त्याच्याकडे आपण वळूया. एका फ्राय पॅनमध्ये मी दोन पळी तेल टाकलेले आहे, ते गरम करण्यास ठेवलेले आहे. तेल हे छान असे गरम झालेले आहे. गॅस थोडासा कमी करूया. त्यात आपण टाकूया मोहरी, जिरे. छान तडतडायला आलेली आहे. त्यात आपण टाकूया कढीपत्ता, तो पण छान असा तडतडलेला आहे. त्यात आपण टाकूया कांदा. आपल्याला हा कांदा आता छान असा ब्राऊन होऊ द्यावा लागणार आहे. छान कांदा ब्राऊन करून घेऊ. आता हा कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण हे जे फुनके बनवलेले आहेत, तर मला थोडी जुनी आठवण झाली. पूर्वीच्या काळी बायका जात्यावर गाणे म्हणत असत. ते जात्यावर गाणे म्हणता म्हणता म्हणजे जे डाळ वगैरे करतात ते घरी करत असत ते. तर हरभऱ्याची डाळ असो, मुगाची डाळ असो, हे सगळे ते घरी करत होते. जी चूर उरत होती त्या डाळी डाळ करत असताना थोडी चूर प पडायची, ती चूर फेकून द्यायची का नाही, म्हणून ते काय करायचं, त्या चुरीचा वापर करायचा. ती भिजत घालायची, वाटायची आणि मग त्याचे फुनके तयार करायचे. तर जात्यावरचं गाणं म्हणतात ना, आपला कांदा पण ब्राऊन होतोय, तो ब्राऊन होऊ देऊपर्यंत तुम्हाला एक जात्यावरचं गाणं म्हणून दाखवू का मी? भाऊजाई आणि नणंदेवर आधारित ते गाणं आहे, गमतीदार गाणं आहे. तर मग कांदा आपला छान असा परतून राहिलो आहोत. मग गाणं म्हणते मी बरं का तुमच्यासाठी. जेव्हा बहीण सासरहून घरी येते तेव्हा भावाला खूप आनंद झालेला असतो. तो आपल्या बायकोला कसा म्हणतो, भाऊ कसा म्हणे बयणीला वाढ रोटी, वाढ रोटी नि बयणीला वाढ रोटी. भाऊजाई कशी म्हणे नि गहू जमिनी ना पोटी, गहू जमिनी ना पोटी. भाऊ कसा म्हणे नि बयणीला वाढ दूध, वाढ दूध नि बयणीला वाढ दूध. भाऊजाई कशी म्हणे नि इरजण घाली दीद, घाली दिधनी इरजण घाली दीद.
भाऊ कसा म्हणेन बहिणीला वाढ दही, वाढ दही बहिणीला वाढ दही. भाऊजाई कशी म्हणेन इरजण घाल नाही, घाल नाही इरजण घाल नाही. भाऊजाई कशी भाऊ कसा म्हणेन बहिणीची घाल वेणी, घाल वेणी बहिणीची घाल वेणी. भाऊजाई कशी म्हणेन उंदीर लई गया फणी, उंदीर लई गया फणी. तर हे असे गमतीदार गाणे जातेवर देखील म्हटले जात होते. हे जातेवरचं गाणं आहे बरं का. हे फुनके केले आपण म्हणून मला त्या गाण्याची आठवण झाली. तर आता इथे आपला कांदा पण छान असा गुलाबीसर होतोय. तर मग फ्रेंड्स बघा, कांदा हा छान असा गुलाबीसर झालेला आहे. त्यात आपण टाकणार आहेत हा बारीक चिरलेला पत्ता कोबी. तो पण छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला पत्ता कोबी पण. फुनके जे केलेले आहेत ना फ्रेंड्स, ते फुनके आपण कढीसोबत पण खाऊ शकतो. कढीसोबत पण ते फुनके खूप छान लागतात. आता हा कोबी पण परतून झालेला आहे. त्यात आपण टाकणार आहोत हळद, त्यानंतर टाकणार आहोत आपण पुन्हा धणा पावडर एक चमचा, त्यानंतर आपण टाकणार आहोत sonsandhya'j kitchenचा एक चमचा सिक्रेट मसाला, थोडासा हिंग. आता टाकणार आहोत आपण थोडं मीठ. फुनके परतायचे आहेत ना आपल्याला, थोडं टाकू मीठ. आता हे चांगलं परतून घेऊया. त्यात थोडासा टाकूया आपण हा काळा मसाला अर्धा चमचा, छोटा चमचा पुन्हा टाकणार आहोत आपण तिखट. हे पुन्हा छान असं परतून घेऊया आणि फुनक्याचे आपण काप करून घेऊया. तर मग फ्रेंड्स, कांदा कोबी वगैरे कढीपत्ता आणि ते छान असं परतून घेतलेलं आहे. मसाले वगैरे टाकले तर सुगंध पण छान येतोय त्याचा. आणि आपण फुनक्यांची पण गार झाल्यानंतर त्याचे काप करून घेतलेले आहेत. आपण आता हे केलेले जे काप आहेत फुनक्यांचे ते या मिश्रणात टाकणार आहोत आपण.
आणि हे छान असं परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर दोन मिनटं त्याला छान असं परतून घेऊ आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kitchenची आजची रेसिपी पौष्टिक मुगाचे फुनके फ्राय करून तयार आहे. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी sonsandhya'j kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.